गरुड पुराण अध्याय 5. मासिक श्राद्धानंतर यमपुरापर्यंत प्रवास. भगवंत पुढे सांगतात, 6व्या महिन्यानंतर प्रेत बव्वापद नगरात जाते. तिथे वैतरणी नावाची मोठी नदी आहे. तिची रुंदी 100 योजना एवढी आहे. तिच्यात पू व रक्ताचा चिखल असतो. जर वैतरण्यादी दाने केली असतील तर तिथे नौका मिळते, नाहीतर नदी पार करणे खूपच कठीण असते. ती दाने कोणती आहेत व त्यासाठी ब्राह्मण कसा असावा याची लक्षणे देवांनी दिली आहे. वैतरणी ओलांडून प्रेत बवापद नगरात प्रवेश करते. तिथे भोजन करून तो प्राणी नाना क्रंदपूर या परिसरात जातो. तिथल्या लोकांचे होत असलेले शोषण पाहून तो दुःखी होतो. पण जर जिवंतपणी काही दानधर्म केला असेल तर वाटेत एक सुखदायक मिळते. वाटेत काही सुखदायक मिळते. तिथे जेवण करून तो सुतप्त गावात प्रवेश करतो. तिथे तो 10व्या मासिक श्राद्धाचे जेवण करून पुढे चालू लागतो व 11व्या महिन्यात रौद्रपुरात जाऊन पोचतो. पुढे रौद्रपुरात जेवण करून तो 12व्या महिन्यात पयोवर्ष नामक परिसरात जातो. तिथे मेघातून अपार जलवर्षाव होतो. खूप जास्त थंडी पडलेली असते. कपडे दानाचे भाग्य पदरी मिळणार असेल तर तो प्रवास चांगला होतो. पुढे तो वेदनादायी होतो. त्या ठिकाणी महिन्याच्या श्राद्धापोटी मिळणारे जेवण करून तो पुढे निघतो आणि बहुभीतीपूर भागात तो पोहोचतो. हा भाग पूर्वीप्रमाणे महाभयानक असतो. त्या भागाचा अधिपती चित्रगुप्त असून तिथे इतर प्रकारचे नरक आहेत. जो मनुष्य प्राणी जिवंतपणी देवाची भक्ती करतात ते या भागात न थांबता पुढे जातात आणि 12 महिन्याच्या प्रवासानंतर यमराजाच्या संयमनी नावाच्या धर्मराजपुरात प्रवेश करतात. म्हणून कायम मानवाने शिव आणि विष्णू यांच्या भक्तीत दक्ष राहावे, म्हणजे सर्व काही चांगलं होते. याच्या पुढील प्रवास आपण 6व्या अध्यायामध्ये बघूया.